गोलू बोलते. गोलू आहे का? गोलू गोलू का मोलू आहे?
हे पडा पाया, चला.
गोलू का मोलू.
रघु दास करी तबलजी स्वामी शंकरा.
आठ वाजता निघाला. नऊ वाजता नऊ वाजता.
Welcome to new blog. Sonu Patil या ब्लॉगमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. सो आजचा ब्लॉग आहे, आम्ही चाललेलो आहे मामाकडे. सो मामाच्या गणपतीचं दर्शन घ्यायला. सो आता तर मी मेकओव्हर करते because तयार व्हायचे अजून. बाकीचा ब्लॉग मी नंतर कंटिन्यू करते. सो बघू शकता, इकडं बॅग भरलेली आहे, इकडं माझं मेकअपचं सर्व सामान, प्रॉडक्ट्स भरलेले आहे. आणि आता आम्ही चला, बाकीचा ब्लॉग तुम्हाला मी नंतर कंटिन्यूस करते. चला गाईज, बाय बाय. सो बघू शकता, फायनली आता आम्ही रिक्षामध्ये बसलेले आहे आणि आता सुद्धा जाणार आहे आता आम्ही मामाच्या घरी. सो बघू शकता तुम्ही, क्लायमेट पण खूप छान आहे, थंडी वाजते, आता पाऊस नाही आलाय गाईज, बघू शकता तुम्ही. सो गाईज, फायनली आता आम्ही मामाकडे आलेलो आहे. सो बघू शकता तुम्ही, इथं आमचा कार्टून बघा कसा झोपला आहे. आणि इकडे बघू शकता मग तुम्ही, मम्मी आलेली आहे, गणपती बाप्पाच्या पाया पडते. सो बघू शकता आमचा क्यूट बाप्पा.
अबे गोलू.
आमचा गणपती बाप्पा तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा.
कसं गोलू बोलते? गोलू आहे का? गोलू गोलू का मोलू आहे?
हे पडा पाया, चला.
गोलू का मोलू है.
ए भिकारी, चुप बस.
मैं गोलू का मोलू.
ए, चुप बस, लाफा मारेन.
बोलत का काही नाही.
लग्न आहे तुझा.
ए.
नाही.
सो गाईज, बघू शकता, आता थोड्या टायमाने आरतीला सुरुवात होणार आहे. सो आता बाकीचा ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू करणार आहे, तेव्हा बघू शकता तुम्ही.
संकटी पावावे, निर्माणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव. मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. श्री विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा श्रेणीची ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते वाये जुळजुळा. जय देव जय देव. स्वामी शंकरा, आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, शंकर गौरा. जय देव जय देव. गौरा नेने विशाळा, आतंगी पार्वती चंदनचा माळा, सोमेवर माळा गळा. जय देव जय देव. शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, शंकर गौरा. जय देव जय देव. तेथे सागर मंथन पण केले, त्या माझी औषित नर सापडले.
पण प्राचन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव कराओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू शंकर कुमारा. जय देव जय देव. हरिवंदन सुंदर मजनारी, पंचावन मनमोहन वाचे उपकारी, शकोटीचे वीज वाचे उच्चारी, रघुटी श्लोक दास अंतरी तबलजी. ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. दुर्घटवारी दुसरी संसारी, अनादनाचे अंबे गळा विश्वारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकटी वारी. जय देव जय देव. महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, कुंवर विश्व तारक संजीवनी. जय देव जय देव.
सो गाईज फायनली बघू शकता माझा लुक कसं वाटतंय तुम्हाला, मराठी मुला लुक. सो कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला. आणि इकडे बघू शकता माझी मम्मी पण ते रेडी झालेली आहे. इकडे आई बघू शकता तुम्ही कशी आहे, तेच कशी वाटते मी बघू शकता तुम्ही, मावशी आलेली आहे.
हा प्रयत्न करतायत की हे कसं.
सो बघू शकता गाईज, आता आमचे डान्स चालू होणार आहे. सो बघू शकता ब्लॉग मध्ये कंटिन्युअसली राहा गाईज.
ए आई नीट नाच. ए एवढा खा एवढा घाण आले नाही व्हिडिओ. मला बसवलंय. ए ए वैशाली तू थोडा आतमधून हे कर.
झाले दोन मिनिटं, दोन मिनिटं झाले, पण दहा मिनिटं नाही होणार, दोन मिनिटं.
हे थांब, दहा सेकंड आहे.
बघू शकता इकडे आमच्या कोण आले वडापावाला. येऊ कोण भजी कितीला? ए भजी कितीला बोल, तोंडाने आवाज तर काढ.
स्टार्ट आहे, स्टार्ट आहे, स्टार्ट आहे. काय भेटलं? काय भेटलं? खूप मारा तिला नंतर. आता मार त्या काठी दे, तू मार. मार काठी. हा, बस, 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 चला. तुला मारला ना, लगेच मारायचा. नाही, त्यांना नाही, त्यांना मारायचं, त्यांना मार. त्यांना मारू नको. बघ. बाबा इंटरनॅशनल आहे. पायल पाटील.
एक मोठी बाई, एक छोटी बाई, एक तिसरी.
एक लाईन सोडा आणि लावा. लात मार मम्मी, लात मार. सॉरी सॉरी.
गाईज खूप जागरण झाली आणि दुसऱ्या दिवशी आहे गौरीचं ववसा. असं बघू शकता तुम्ही, मम्मी आलेली आहे गौर ववसायला. आणि बघू शकता तुम्ही इथे किती गाणी मस्त मस्त बोलताय सर्व लेडीज. बघू शकता तुम्ही ववसायचे सर्व सूप किती भारी सर्व डेकोरेट केले.
गाईज बघू शकता तुम्ही, आता माझी मम्मी गौरीला ववसते. बघू शकता तुम्ही, कोकणाची पारंपरिक पद्धती आहेत आमच्या. सो खूप मस्त असतात कोकणातली माणसं पण तितकीच मस्त असतात, तशीच त्यांचे रीतिरिवाज पण खूप छान असतात गाईज, बघू शकता तुम्ही. या हा, जसे चालतं तसे चाला. फायनली गाईज आता बघू शकता आमचा गणेशनगरचा राजा किती क्यूट दिसतोय. सो आता मम्मी आलेली आहे वौसा घेऊन आमच्या गणरायाला. प्रथम पूज्य गणपती बाप्पा, प्रथम पूज्य आपण मानतो त्याला. त्याचं गणपतीचं आता औषण करते, बघू शकता तुम्ही. माझा भा पाठीराखा आहे भाऊ माझा.
रुक्मिणीचा फोटो आहे.
आणि ह्या आमच्या वहिनीबाई बघू शकता, वहिनी पण आमच्या कशा पूजतायत आमच्या गोड बाप्पाला. हा चल.
डार्क डार्क येतोय.
हा ते तसं येणार. हम्म, ये झालं. तू कर.
चाहिए होते.
खरा वौस्याचा मान हा नवऱ्याचा असतो. सो बघू शकता माझी मम्मी वौसून आली, आता नवऱ्याला सूप देते, बघू शकता गाईज तुम्ही. आणि
हरिओम साई सद्गुरु साई बाबा की जय. खाऊ दिला बघ मला. नाही का तुझ्या मम्मीने?
मला द्या खाऊ.
हे बघ.